नमस्कार, माझं नाव श्रेयस पट्टणशेट्टी. माझं शिक्षण पर्यावरणशास्त्रातलं आहे, MSc environmental science. आणि पर्यावरणाचा अभ्यास करणं, जैवविविधतेचा अभ्यास करणं ही माझी आवड. गेल्या 4 वर्षापूर्वी समीरदादांसोबत माझी ओळख झाली, जेव्हा काही त्यांना देशी वृक्ष हवे होते, स्थानिक वृक्ष हवे होते, त्या संदर्भात आमची ओळख झाली आणि मला त्यांच्या कामाबद्दल समजलं आणि मी आनंदमळ्याला भेट दिली. तर तिथं यांनी गेल्या 8 वर्षामध्ये जो काही नैसर्गिक शेतीचं काम सुरू केलं आहे ते मला बघायला मिळालं. गेल्या काही दिवसामध्ये आमचा पुन्हा संपर्क झाला आणि या नैसर्गिक शेतीचा आपण एक इकोलॉजिकल स्टडी करू असं आमची चर्चा झाली. तर आपल्याला काय या नैसर्गिक शेतीमध्ये आपल्याला आपण कशी इकोसिस्टीम डेव्हलप होते आणि त्या इकोसिस्टीमचा आपल्याला शेतामध्ये कसा फायदा होतो, तर ह्याचा अभ्यास करायला आम्ही सुरुवात केली. तर गेल्या 4 महिन्यापासून आम्ही इथे पर्यावरणाचा आणि त्यातल्या इकोसिस्टीम्स जाणून घेण्याचा आणि तिथे कुठली कुठली जैवविविधता दिसते याचा अभ्यास करायला सुरू केला आहे. डिसेंबरपासून आम्ही आमचे सर्वे सुरू केले होते. तर डिसेंबर जानेवारी हा जो हिवाळ्याचा काळ असतो, तर त्याच्यात आम्ही पक्ष्यांचा सर्वे सुरू केले. तर ह्या 3 महिन्याच्या काळात आम्हाला जवळजवळ 85पेक्षा जास्त पक्ष्यांच्या प्रजाती इथे दिसल्या, ज्याच्यातल्या साधारणतः 20 ते 25 प्रजाती ह्या मायग्रेटरी म्हणजे स्थलांतरित झालेले पक्षी होते, जे युरोपियन कंट्रीजमधून हिवाळ्याच्या काळात आपल्या इथे येतात. त्याच्यात अनेक प्रकारचे वेगवेगळ्या पक्ष्यांचे प्रकार बघायला मिळाले. जेव्हा आम्ही आनंदमळ्याची बायोडायव्हर्सिटी किंवा जैवविविधता अभ्यासाला घेतली तेव्हा आम्हाला एक लक्षात आलं की नैसर्गिक शेती ही एक बॅलन्स्ड इकोसिस्टीम असते. म्हणजे जी आपण पारंपरिक शेती पद्धती बघतो त्याच्यात इकोसिस्टीम किंवा इकोलॉजीचा काहीच हे नसतो. आणि नैसर्गिक शेतीमध्ये ह्याचा अर्थ काय होतो की जिथे इकोसिस्टीम आहे ही एक रिच इकोसिस्टीम किंवा एक बॅलन्स्ड इकोसिस्टीम किंवा एक हेल्दी इकोसिस्टीम आपण तयार करण्याचा प्रयत्न करतो. जसं समीर दादांनी सांगितलं की इथे आपण जंगल तयार केलं, सुरुवातीला काही बरीच झाडं लावली, त्याच्यामुळे इथे एक जंगल तयार झालं. आणि ते जंगल तयार झाल्यामुळे काय होतं की तिथे पक्ष्यांना राहायला जागा मिळते. त्यामुळे जसं आपण बघितलं की 85 प्रकारचे जे पक्षी दिसतात किंवा जे मायग्रेशन करून इथे पक्षी येणार असतात त्यांना राहायला एक जागा तिथे तयार होते. आणि हे कीटक भक्षी पक्षी असतात, त्यामुळे काय होतं की आपल्या शेतीतलं कीड नियंत्रण हे या पक्ष्यांमुळे होतं. तर तशाच प्रकारे काही पक्षी असतात की जे तिथे घरटी करतात, काही मोठे शिकारी पक्षी असतात जे छोट्या पक्ष्यांचं नियंत्रण करतात, जे पक्षी आपल्या धान्याची नासाडी करू शकतात. तर एक इकोसिस्टीम, एक लाईफ सायकल तिथे सुरू होते. आता पक्षी हा एक घटक झाला. इकोसिस्टीम जेव्हा आपण अभ्यासतो तेव्हा पक्ष्यांव्यतिरिक्त अनेक प्रकारचे जीव आणि जंतू तिथे असतात. उदाहरणार्थ एक पक्ष्यांचं अन्न जे आहे, मोस्टली जे कीटक खाणारे पक्षी असतात, तर आपल्याला इन्सेक्ट्स किंवा किडे आम्ही अभ्यासायला सुरुवात केली. तर त्या किड्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फुलपाखरं असतात, मासे असतात, बीटल्स असतात किंवा बग्स असतात. तर ह्याचे बरेच जे कीटक असतात ते पॉलिनेटर्स म्हणजे परागीभवन करण्यासाठी आपल्याला शेतात महत्त्वाचे असतात. जसं आपल्याला माहीतच आहे की ह्या पृथ्वीतलावरच्या जर मधमाशा निघून गेल्या तर परागीभवन होणार नाही आणि पुढच्या 3 वर्षामध्ये पृथ्वी संपून जाईल, सगळी झाडं फुलं संपून जातील. तशाच प्रकारे खूप प्रकारच्या वेगवेगळ्या माशा, वेगवेगळी फुलपाखरं असतात की जी शेतात येतात आणि आपले जी पिकं आहेत त्यांचं पॉलिनेशन करून, परागीभवन करून आपल्याला जास्तीत जास्त चांगलं उत्पन्न मिळतं. त्याचप्रकारे काही कीटक असतात हे पेस्ट किंवा कीड स्वरूपाचे असतात, तर ते आपल्या झाडांना नुकसान करतात. तर काही कीटक हे असे असतात की त्याला आपण म्हणतो की जे बेनिफिशियल इन्सेक्ट्स म्हणजे आपले मित्र कीटक असतात, तर ते ह्या दुसऱ्या लहान कीटकांचं, लहान किडीचं नियंत्रण करण्यात आपल्याला मदत करतात. जसं ज्या प्रकारे इथे आनंदमळ्याचा एक अजून एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर इथे एक आपल्या इथे वॉटर बॉडी आहे, म्हणजे ओढा आहे. तर या ओढ्यामुळे इथे विविध प्रकारचे पाण्याजवळ असणारे कीटक आणि पक्षी आपल्याला बघायला मिळतात. जसं की चतुर आणि टाचण्या हे जे कीटकांचा प्रकार आहे, तर हे सगळे जे कीटक असतात ते दुसऱ्या लहान किडीवर अवलंबून असतात. हे दुसरे लहान कीटक खातात, हे फक्त शिकारी कीटक असतात असं आपण म्हणू शकतो. हे जर आपल्या शेतात त्यांचा वावर असेल तर आपल्या शेतातले बाकी जी लहान कीड आहे यांचं नियंत्रण होऊ शकतं. त्याचप्रमाणे आता आपण जिथे बसलो आहोत तिथे बाजूला ओढा आहे, इथे ही देवराई आहे, दाट जंगल आहे. या जंगलामुळे इथं विविध प्रकारचे आणखी काही जीव आपल्याला बघायला मिळतात ज्यांना दाट जंगल हा त्यांचा अधिवास आहे, जे आपल्याला शेतात इतर वेळी बघायला मिळणार नाही. ते उन्हाच्या वेळेस किंवा रात्रीच्या वेळेस या जंगलात राहतात आणि फक्त जेव्हा त्यांना खायचं असेल किंवा त्यांच्या घरटं बांधण्यासाठी काही मटेरियल हवं असेल तर ते वस्तूंसाठी ते शेतात येतात. तर त्या जेव्हा जंगल शेताच्या आजूबाजूला असतं त्यामुळे तिथली जी जैवविविधता असते त्याचा त्या जंगलाचा त्या जैवविविधतेवर खूप मोठा परिणाम होतो. तर आनंदमळ्यात ही जी जैवविविधता बघायला मिळते तर ही लहान मुलांना कशी दाखवायची, तर यासाठी आनंदमळ्यात आम्ही वेगवेगळे उपक्रम घेत असतो. ज्याच्यातला पहिला म्हणजे जे आपल्या आनंदमळ्यात फूड फॉरेस्ट आहे, जिथे वेगवेगळ्या प्रकारची पिकं लावली आहेत, तर तिथे आम्ही त्यांना फूड फॉरेस्टची सफर देतो. तर तिथे कुठली कुठली जैवविविधता दिसते, कुठले पक्षी दिसतात, कुठले कीटक असतात, तर हे सगळे त्यांना तिथं बघायला मिळतात. त्याशिवाय जी आपले आनंदमळ्याच्याच बाजूला जी देवराई आहे तर या देवराईची सफर त्यांना सफारी आपण करतो, त्याच्यात आपण बोटिंग करतो आणि ह्याच्यातनं जे नदीच्या बाजूला आणि देवराईमध्ये जे पक्षी किंवा इतर काही जैवविविधता दिसते ती आपण त्यांना दाखवतो. या व्यतिरिक्त आनंदमळा जो ओढा आहे तर ओढ्याच्या बाजूला जी वेटलँड इकोसिस्टीम असते तर तिथे आपण मुलांना बसवून त्यांना ती वेटलँड इकोसिस्टीम पाहायला लावतो आणि त्याच्यात मग दिसणारे वेगवेगळे जीव आणि त्यांचे चालणाऱ्या वेगवेगळ्या गोष्टी ह्या गोष्टी स्वरूपात त्यांना सांगून, उदाहरणार्थ तिथे असणारी टिटवी, टिटवीचं घरटं कुठे असतं, ती घरटं बांधतच नाही तर ती जमिनीवरच तिची अंडी देते आणि कशी भक्षकांना ती फसवते, तर या प्रकारच्या गोष्टी सांगून आपण मुलांपर्यंत वेगवेगळ्या जैवविविधतेच्या गोष्टी पोहोचवतो आणि त्यांना ह्याच्यातनं त्यांना एक चांगल्या प्रकारे हसत खेळत जैवविविधता शिकता येते. शहराच्या जवळ जर आपल्याला विविध प्रकारची बायोडायव्हर्सिटी, जैवविविधता, वेटलँड इकोसिस्टीम, डेन्स फॉरेस्ट आणि ॲग्रिकल्चर, नॅचरल फार्मिंगमधली बायोडायव्हर्सिटी जर अनुभवायची असेल तर आनंदमळा हे उत्तम ठिकाण आपल्यासाठी आहे. पुण्यापासून अगदी 30 किलोमीटरच्या अंतरावर आपण एका तासाभरात येऊन ही सगळ्या प्रकारची जैवविविधता आणि ह्या वेगवेगळ्या इकोसिस्टीम्स अनुभवू शकता.